कोण आहे मज?
हे पांडुरंगा, दगडावणी कर रे माझ्या बुड्या बाला.
बापूराव, काय करतो रे?
का रे?
काय करतो रे?
अरे त्याचं म्हातारा आजार आहे वाटतं. बापू, यंदा वारीला यायचा बेत हाय का नाही लागा? का रे?
नाही लागा तात्या, म्हाताऱ्यालाच बरं वाटत नाही लागा माझ्या.
लगा मग काय तुला यावं लागतंय लगा. काय बी कर पण तुला यावं लागतंय.
नग लगा, यंदा साल नग वारीला का मला.
अरे चल लागा, माझी म्हातारी एवढी लागा आजारी असून मी टाकून चाललोय लागा. चल वारीला चल, माझा ऐक तू, चल देवावर भरोसा ठेव, चल विठ्ठलावर.